कंधार लोहा नांदेडमधून मोठ्या प्रमाणात सर्व जनतेचे पक्षीय नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत निसर्गाच्या सान्निध्यात जेवणाचा आस्वाद घेण्यात आलाय. यावेळी धोंडगे परिवारातर्फे सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार शंकरअण्णा धोंडगे, युवा नेते शिवराजदादा धोंडगे, युवा नेते दिलीपदादा धोंडगे यांनी सर्व जनतेचे तसेच मित्रमंडळी, नातेवाईक यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, काँग्रेसचे नेते संजय भोसीकर, एकनाथ मोरे, लोहा कंधार मधील राजकीय मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. ही 40 वर्षांपासूनची धोंडगे परिवाराची रसाळी जेवणाची अखंडित परंपरा आहे. पंचक्रोशीत धोंडगे परिवाराचे रसाळी जेवण प्रसिद्ध आहे.
झाला विकास. शेततळे, सिंचन तळे या ठिकाणी शंकरअण्णा धोंडगे साहेबांनी केले आणि म्हणून मतदारसंघाचा झाला विकास, मतदारसंघाचा झाला विकास, पाऊले चालती विकासाची, पाऊले चालती विकासाची. शेतकरी माझा सुखी आज नाही, शेतकरी माझा
सुखी आज नाही, शेतकरी माझा सुखी आज नाही,
शेतकरी.
सुभाषराव मोरे बघायला माणूस करावं लागले वरी हो काय? आपलं माझ्या वतीनं आणि माझ्या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं आपल्या आगमनाचं मी स्वागत करतो. खरं तर संजू भाऊनी जे काही आज राजकीय प्रस्ताव इथं टाकला आहे ते काही बोलायचा व्यासपीठही नाही आणि तो विषयही नाही. तुम्ही माझे 4 दशकापासूनचे सगळे सहकारी आहात. आपली चळवळ असेल, आपलं काम असेल, आपली भूमिका असेल, ही 4 दशकामध्ये संजू भाऊ आपण सगळ्यांनी जवळून बघितलेली.
मी या निमित्ताने राजकीय संदेश काही देणार नाही. बसू संजू भाऊ आपण सगळेजण. पण मला असं वाटते, गेली अनेक वर्ष मी काही राजकीय मुत्सद्दी नाही. I am not a diplomat Devkate, चळवळीचा कार्यकर्ता आहे. जनतेच्या काय भावना आहेत, शेतकरी मायबापाच्या, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या काय भावना आहेत, एवढं मात्र जमिनीवर राहून समजून घेण्याची कुवत किंवा ती समज तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये आहे.
सर्वसाधारण आदरणीय शंकरअण्णा धोंडगे हे शेतकरी संघटनेमध्ये असताना आदरणीय विजय जावंधिया साहेबांनी एकदा शेतकरी चळवळीच्या संदर्भात भेट दिली होती आणि त्या काळापासून 1984पासून ही होणारी रसाळी आज आमच्या महादेव मंदिराच्या शेतापर्यंत पोहोचलेली आहे. या सर्वसाधारण 40 वर्ष झालं ही आमच्या कुटुंबाकडून 40 वर्षापासून ही रसाळी करण्यात येते आणि शेतकरी संघटनेमधले किंवा शेतकरी चळवळीतले आदरणीय अण्णांनी म्हणजे 40, 45, 40, 35 वर्षात जे मित्र कंपनी किंवा चळवळीतले सहकारी या चळवळीच्या माध्यमातून उभं केले, तयार केले, त्यांच्याशी वार्तालाप व्हावा आणि आदरणीय अण्णांनी जो काही शेतकरी समाजाला ते नेहमी संदेश देतात तो संदेश द्यावा या हेतूनं आजची ही रसाळी अत्यंत मोठ्या प्रमाणात कंधार लोह्यातील कार्यकर्त्यांसह पूर्ण नांदेड जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांना घेऊन आम्ही दरवर्षी करत असतो.